सगळं कसं ओके मध्ये. अगं, ते समजा वकिलांचं असतंय, आपलं नसतंय ती.
मग ते जाऊ दे, मला एक सांग, हे अमृत महोत्सव म्हणजे काय? म्हणजे काय अमृत बिमृत देतात की काय?
अगं, अमृत महोत्सव म्हणजे घरावर झेंडे लावतात, झेंडे.
म्हणजे देशप्रेम दिसतंय वय?
कट्टर देशप्रेम.
थांबा मंडळी, एवढा बोलून काही उपयोगाचं नाही. आपल्याला संविधानातील नियम, संविधान, स्वातंत्र्य हे सगळं आधी समजून घेतलं पाहिजे.
अगं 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 अगं, यो हाय अडाणी. मला विचार मला.
तुला विचारू म्हणतेस? मग विचारू का तुला एक प्रश्न?
विचार की, भेटतो काय?
बर, मग मला सांग, आपलं संविधान कुणी लिहिलं?
एकच साहेब! एकच साहेब! एकच साहेब!
बर, तर ठीक आहे. मग आता मला सांग, आपलं संविधान कधी लिहिलं?
हा! काही लोक इकडून आली, काही लोक इकडून आली, काही लोक इकडून आली आणि ते
कळलं कळलं, जाऊ दे. आता एक तुला प्रश्न विचारते. मला सांग, मसुदा समितीची अध्यक्ष कोण आहे ती?
हा! काही लोक इकडून आली, काही लोक इकडून आली, काही लोक इकडून आली आणि ते लिहिलं.
कळलं तुझं नॉलेज.
मंडळी, आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झाले आणि ज्याच्या आधारावर हा देश चालतोय ते म्हणजे संविधान. संविधान लागू होऊन 75 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा आपल्याला संविधान, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे अजून पण नाही समजून घेतलं.
अरे अरे अरे, तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? तुला काय वाटलं, संविधान काय आम्हाला कुणाला माहित नाही? ते तर आम्ही रोजच म्हणतोय की. म्हणा रे, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम blah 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 स्वतः अर्पण करीत आहोत. जय हिंद.
हे बस कर, याचा मला अर्थ सांग.
हे त्याचा अर्थ बिर्थ काय विचारू नको बाबा, केवढं मोठं ते संविधान.
सांग सांग, घाबरू नको, मी आहे तुझ्या सोबत.
त्या संविधानामध्ये स्वातंत्र्य, न्याय, सार्वभौम असं काहीतरी असतंय बाबा.
न्याय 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 मी कुठेतरी ऐकलाय, पण याबद्दल कोणी मला सांगेल का?
थांबा थांबा मित्रांनो, मी सांगतो न्याय म्हणजे काय. न्याय म्हणजे जात, धर्म, वंश, लिंग यावरून कुठला भेदभाव न करणे आणि सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणे म्हणजेच न्याय.
अरे जरा इसकटून सांग की.
ते समजून सांगतो.
गाडी नंबर 15 बाबा भोरवरून निघाली. Ticket ticket.
थांबा थांबा थांबा.
ए, तुला मरायचंय काय?
मरायचं नाही, याची चढायचंय.
चढवर.
जागा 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 आहे का? जागा जागा भेटली.
ए, तुला वाचता येतं?
मी तर मॅट्रिक पास आहे, मॅट्रिक.
दाखव वाचून.
अपंगासाठी, वृद्धांसाठी राखीव.
तू अपंग आहेस?
छे छे, अजिबात नाही.
तू वृद्ध आहेस?
मी तर दोन मुलांचा बाप आहे.
अरे, तू जर इथे बसलास ते वृद्ध लोक, अपंग लोक उभे असतील तर त्यांना न्याय मिळेल का?
अरे, याचा मी कधी विचारच केला नाही.
आता मला समजलं न्याय म्हणजे काय.
मित्रांनो, शासनाच्या प्रत्येक ठिकाणी जसे की ST मध्ये महिलांना, वृद्धांना, पत्रकारांना राखीव जागा असतात, यालाच तर न्याय म्हणतात. पण आपण काय केलं? न्यायाने वागलोच नाही, त्याला संविधान समजले नाही. आपण न्यायाने वागलोच नाही, त्याला संविधान समजले नाही. आपण न्यायाने वागलोच नाही, त्याला संविधान समजले नाही.
बरं, हे झालं न्यायाचं, पण मला स्वातंत्र्याचं कोण बरं सांगेल?
अगं बाई, स्वातंत्र्य तर आपल्या जीवनातलं सर्वात महत्वाचं मूल्य आहे.
ते कसं?
आता तू इथं उभं राहून मला प्रश्न विचारते, हे तुझं स्वातंत्र्य नाही का?
अगं जरा इस्कटून सांग.
बर, समज मी तुला अडवलं, तू हे करू नको, ते करू नको, इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, तुला आवडेल काय?
छे छे, मी तर माझ्या मनाची राणी आहे, राणी.
अगं म्हणजे यालाच तर म्हणतात स्वातंत्र्यता.
अगं अजून इस्कटून सांग.
बर, सांग बरं तुला काय आवडतं?
मला बुलेट चालवायला आवडते, बुलेट.
मग चालत असेल चांगली 100-80च्या स्पीडनं.
माझी गाडी जोमात, बाकी सगळे कोमात.
थांब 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 थांब.
का बरं अडवलंस?
अगं गाडी तर एकदम उत्तम चालवलीस, पण तुझ्या 100-80च्या स्पीडमुळे इथल्या लोकांना काही झालं असतं, कोणाचे हातपाय मोडले असते, तर त्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा नसते का आली?
अगं याचा तर मी विचारच केला नाही. मंडळी, संविधानाने आपल्याला स्वातंत्र्यपणे जगण्याचा, वागण्याचा, बोलण्याचा हक्क दिलाय, पण आपण आपल्या स्वातंत्र्यामुळे दुसऱ्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा येऊ नये याचा आपण विचार केला पाहिजे. पण आपण काय करतो? आपण न्यायानं वागलोच नाही, कारण संविधान समजलं नाही.
आपण स्वातंत्र्य जपलंच नाही कारण संविधान समजलं नाही. आपण स्वातंत्र्य जपलंच नाही कारण संविधान समजलं नाही. हो, अरे मी ऐकलंय त्या मोठ्या मोठ्या लोकांच्या तोंडून समता आली पाहिजे, समता आली पाहिजे, समता आली पाहिजे. समता कुठली सरकारी नोकरी हाय का कुठल्या पोरी बिरीचं नाव हाय?
अगं बाई, समता कोण्या पोरीचं नाव नव्ह. समता म्हणजे समानता हाय, समानता.
म्हणजे?
अगं संविधानाने आपल्याला धर्मभेद, जातीभेद, लिंगभेद या सर्वाला नाकारलं आहे आणि संविधानापुढे आपण सर्व समान आहोत असं सांगितलं आहे. याला म्हणतात समता.
अगं बाई, मला समजलं नाही, जरा इस्कुटून सांग की.
चल तुला सांगते. चवदार तळ्याच्या काठी रोवून पाय खंबीर, राहिला उभा दलितांचा
सेनानी रणगंभीर. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
हे भारत माते, तू आपल्या लेकरांना तुझं दूध देतेस, पण आम्हा दलितांना इथं पाणी पिण्याचा अधिकार नाही. या चवदार तळ्यामध्ये तर कुत्री मांजरी.
पाणी पितात. पण आम्हा हाडामासाच्या माणसांनाच यापासून का अडवलं जातं? हे भारत माते, तू आम्हाला तुझं दूध देऊ नकोस, किमान तुझं पाणी तरी दे.
त्या पराक्रमी भीमाने क्षण मात्र झाकिले नेत्र, ओंजळीत घेता पाणी ते ठरले युद्ध क्षेत्र.
कापरे अधर्मा भरले, रूढींची शकले झाली,
चवदार तळ्याच्या काठी
जन्माला क्रांती आली. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आईला हे तर भारीच होतं की का. म्हणजे संविधानापुढे जातीभेदाशिवाय, धर्मभेदाशिवाय, लिंगभेदाशिवाय, वर्णभेदाशिवाय सगळे समान आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा हक्क आहे, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट भेटली पाहिजे. हे तर आपल्याला आपल्या बाबासाहेबांनी त्यांच्या 14 त्यांच्या सत्याग्रहामध्ये सांगितलंय. यालाच तर म्हणतात समानता. पण आपण काय करतो?
आपण समतेने वागलोच
नाही कारण संविधान समजलं नाही. आपण समतेने वागलोच नाही कारण संविधान समजलं नाही. आपण समतेने वागलोच नाही कारण संविधान समजलं नाही.
हो.
बरं, हे झालं समतेचं, पण मला बंधुत्वाचं कोण बरं सांगेल?
अगं बाई, बंधुता म्हणजे बंधुभाव.
ते कसं?
तू तुझ्या गल्लीत, कॉलेजमध्ये मैत्री करताना मित्रांची जात, धर्म पाहतेस का?
अगं छे छे, असं कोण करतं?
यालाच म्हणतात बंधुता.
अगं अजून इस्कटून सांग.
अगं, तू ईदला तुझ्या मित्रांच्या घरी जातच असशील की?
मग चार चार वाटी शिरकुर्मा खाते, शिरकुर्मा.
आणि दिवाळी दसऱ्याला ते तुझ्या घरी येत असतील.
मग मी आणि माझा मित्र मेहबूब जोमात डेकोरेशन करतो, जोमात.
आपण भारतीय लोक मिळून मिसळून सण, उत्सव, समारंभ साजरे करतो, यालाच म्हणतात बंधुता.
आत्ता समजलं, पण आपण काय करतो?
आपण बंधुता जपलीच नाही कारण संविधान समजलं नाही. आपण बंधुत्व जपलीच नाही कारण संविधान समजलं नाही. आपण बंधुत्व जपलीच नाही कारण संविधान समजलं नाही. हो. अहो मंडळी, स्वातंत्र्य, समता, बंधुता हा तर संविधानाचा पाया आहे. अशा अनेक मूल्यांनी मिळून आपले संविधान बनले आहे आणि तेच संविधान आज कुठेतरी धोक्यात आहे, याची आपल्याला जाणीव व्हायला हवी. संविधानातील काही कर्तव्य पुढील प्रमाणे.
संविधानाचे रक्षण केले पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर केला पाहिजे.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
देशाचे ऐक्य जपले पाहिजे.
जपलेच पाहिजे, जपलेच पाहिजे. देशाच्या संरक्षणासाठी तयार राहिले पाहिजे.
राहिलेच पाहिजे, राहिलेच पाहिजे.
सर्वांना शिक्षणाचा अधिकार हा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार केला पाहिजे.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
श्रद्धा दूर केलीच पाहिजे. केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
शासकीय संपत्तीचे रक्षण केले पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
स्त्रियांचा आदर केला पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
नैसर्गिक पर्यावरणाचे संरक्षण केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. मित्रांनो, आपले संविधान आज कुठेतरी धोक्यात आहे. तेच संविधान अबाधित राहण्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्नशील राहिले पाहिजे. हेच आम्ही आमच्या छोट्याशा पथनाट्याच्या मार्फत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणूनी घेई घेई, तयाला जाणूनी घेई घेई, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तव अस्तित्वाला अर्थ येई, तव अस्तित्वाला अर्थ येई. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. धन्यवाद.